बोडणाची कहाणी. ऐका अन्नपूर्णादेवी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण होता. त्याला दोन सुना होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीला घरात ठेवीत, चांगलं चांगलं खायला प्यायला देत, चांगलं ल्यायला नेसायला देत. तसं नावडतीला करीत नसत. तिला गोठ्यात ठेवीत, फाटकं तुटकं नेसायला देत, उष्टमाष्ट खायला देत. असे नावडतीचे हाल होत असत. एके दिवशी कुळधर्म कुळाचार आला. तशी ब्राह्मणाच्या बायकोनं बोडणाची तयारी केली. सवाशिणींना बोलावणं केलं. पुढं तिनं देवीची पूजा केली. सगळ्याजणी मिळून बोडणं भरलं, कहाणी केली. पुढं देवीला नैवेद्य दाखविला. नंतर सर्व माणसं जेवली. नावडतीला उष्टमाष्ट वाढून दिलं. तेव्हा तिला समजलं की वरात आज बोडणं भरलं. नावडतीला रडू आलं की मला कोणी बोडवणं भरायला बोलावलंच नाही. सर्व दिवस तिनं उपवास केला. रात्री देवीची प्रार्थना केली. नंतर ती झोपी गेली. रात्री नावडतीला स्वप्न पडलं. एक सुवासीन स्वप्नात आली. तिला पाहून नावडती रडू लागली. ती नावडतीला म्हणाली, मुली मुली रडू नको, घाबरू नको, पटकन कशी उभी राहा, रडण्याचं कारण सांग. नावडती म्हणाली, घरात आज बोडणं भरलं, मला काही बोलावलं नाही म्हणून मला अवघड वाटलं. सवाशीण बरं म्हटलं. नावडतीला उभी केली. तिला सांगितलं, उद्या तू गोठ्यात दही दूध विरजून ठेव, एक खडा मांडव, देवी म्हणून त्याची पूजा कर. तू एकटी बोडणं भर, संध्याकाळी गाईगुरांना खाऊन घाल. इतकं सांगितलं. पुढं ती अदृश्य झाली. नावडती पुढं जागी झाली. जवळपास पाहू लागली तो तिथं कोणीच नव्हतं. नावडती मनात समजली की देवीनं मला दर्शन दिलं. पुन्हा ती तशीच निजली. सकाळी उठली. सवाशीण सांगितलं तसं दही दूध विरजून ठेवलं. दुसरे दिवशी पहाटेच उठली, अंग धुतलं, एक खडा घेतला, देवी म्हणून स्थापना केली, पान फुलं वाहून पूजा केली. नंतर लाकडाची काठवट घेतली, विरजून ठेवलेलं दही दूध त्यात घातलं, देवीची प्रार्थना केली. पुढं एकटीनंच बोडणं भरलं, देवीला नैवेद्य दाखविला. घरातून आलेलं उष्टमाष्ट जेवण जेवली. भरलेलं बोडणं झाकून ठेवलं. दुपारी गुरांना घेऊन रानात गेली. सासरा झाकलेलं काय आहे ते पाहू लागला.
इकडे काय मौज झाली. नावडतीचा सासरा गोठ्यात आला. झाकलेलं काय आहे म्हणून पाहू लागला. तो लाकडीचा काठवट सोन्याची झाली. आत हिरेमाणक दृष्टीस पडली. बाहेर उघडल्यास ठिपक्यांच्या मोती झाली. ती त्यानं आंत भरली. <clears throat> मनात मोठं आश्चर्य केलं. नावडतीनं ही कुठून आणली म्हणून त्याला काळजी पडली. इतक्यात ती नावडती आली. मुली मुली म्हणून तिला हाक मारली. काठवट तिच्या पुढं आणली. हिरे मोत्यांनी भरलेली दाखविली. ही तू कुठून आणलीस म्हणून विचारलं. नावडतीनं स्वप्न सांगितलं. त्याचप्रमाणे मी बोडणं भरलं. ते झाकून ठेवलं. त्यात असं झालं. काय असेल ते पाहून द्या म्हणून म्हणाली. सासरा मनात आशोळा झाला. नावडतीला घरात घेतली. पुढं तिच्यावर ममता करू लागला. तर अशी नावडतीला देवी प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. <clears throat> कहाण्या. अनुक्रमणिका.